काय करताय? आज गायीसोबत गप्पा मारताय की काय?
हा, गप्पाच मारतोय बघ. अगं, आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी देशी गायींना राज्यमाता गोमाता असं घोषित केलंय. तेच आपल्या गाईलाही सांगत होतो.
गायीला राज्यमाता घोषित केले म्हणजे?
अगं, आपल्या देशी गायी म्हणजे आपल्यासाठी आई समानच आहे. त्यांच्या दुधापासून आपल्याला खूप फायदे मिळतात. देशी गाईचं दूध सर्वात जास्त पौष्टिक मानलं जातं. त्यामुळे जुन्या काळापासून गायींना खूप महत्वाचं मानलं जातं.
अच्छा, पण त्यांना राज्यमाता का म्हणायचं?
अगं, दिवसेंदिवस देशी गायींच्या संख्येत फार मोठ्या प्रमाणावर घट होत आहे. ही गोष्ट चिंताजनक आहे. त्यामुळे देशी गायींचं पालनपोषण करणाऱ्या पशुपालकांना प्रेरित करण्याच्या दृष्टीने त्यांना राज्यमाता गोमाता असं घोषित करण्यात आलं आहे.
अच्छा, मी पण आपल्या गाईला आजपासून राज्यमाताच म्हणणार.
असं? <laughs> चालेल चालेल, हो चालेल.